मित्रांनो नमस्कार. दोन हजार पंचवीसचा शेवट आणि या दोन हजार पंचवीसच्या शेवटमध्ये निघालेली सर्वात मोठी शिक्षक भरती. या शिक्षक भरतीवर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. मित्र, आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्या प्रत्येक शिक्षक उमेदवाराला सरकारी नोकरी हवी असते आणि आपण एकदा आपलं सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला पूर्ण पगार सुद्धा मिळावा अशी सुद्धा आपली एक अपेक्षा साहजिकच असते आणि त्या अपेक्षेला अनुरूप फार मोठी शिक्षक भरती निघालेली आहे आणि त्या शिक्षक भरतीवर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. अर्थातच ही जी शिक्षण शिक्षक भरती आहे ही पूर्ण अनुदान प्राप्त, याच्यामध्ये नॉन ग्रँटचा विषयच नाही, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. यामध्ये पूर्ण ह्या जे आहे ही सरकारी शिक्षक भरती आहे आणि सरकारी शिक्षक भरती असल्यामुळे या शिक्षक भरतीमध्ये विना अनुदान हा विषय येत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की या शिक्षक भरतीमध्ये खाजगी शैक्षणिक संस्थेचा सुद्धा कुठंच काहीच संबंध येत नाही. त्यामुळे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्या प्रत्येकाने अर्ज करायला पाहिजे. एवढी मोठी ही शिक्षक भरती आहे आणि या शिक्षक भरतीमध्ये सर्वच प्रकारच्या जागा आहेत, म्हणजे उच्च माध्यमिकच्या पण आहेत, माध्यमिकच्या पण आहेत आणि जे काही आपले प्रायमरी आहेत त्या प्रायमरीच्या सुद्धा जागा आहेत. चला तर आता मी फार काही इथं वेळ घेत नाही. कुठल्या कुठल्या विषयाची शिक्षक भरती आहे त्यावर आता आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. तो स्क्रीन मी इथं शेअर करतो, त्या स्क्रीनचा आपण रीडिंग करूया मित्र हो, आणि आपल्याला याविषयी चर्चा करायची आहे. तर बघूया आपण, सर्वात मोठी या दोन हजार पंचवीस या वर्षातली सर्वात मोठी ही शिक्षक भरती आहे आणि या शिक्षक भरतीवर आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. बघा इथं दिलेलं आहे यांनी पीजीटी एक हजार चारशे पासष्ट पद, पीजीटी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर, ज्याच्यासाठी जे काही क्वालिफिकेशन्स लागते ते पीजी असायला पाहिजे आणि बीएड असायला पाहिजे. पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे तुम्ही जर समजा M A Marathi B Ed, M S C जो काही तुमचा केमिस्ट्री फिजिक्स वगैरे जो विषय असेल तो बीएड, या विषयासाठी म्हणजे हा विषय घेऊन जे आपले शिक्षक उमेदवार ज्यांच्याकडे डिग्री आहे त्यांनी इथं अप्लाय करायला पाहिजे. बघा, केंद्रीय विद्यालयात पदव्युत्तर शिक्षकांच्या एक हजार चारशे पासष्ट पदे उपलब्ध आहेत.
विषयानुसार याच्यामध्ये कोणकोणते विषय आहेत तर हिंदी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, विज्ञान, इतिहास, भूगोल, वाणिज्य, संगणक विज्ञान इत्यादी विषयामध्ये भरती केली जाईल. म्हणजे जे काही कॉमन विषय आहेत ते मी इथं घेतलेले आहेत. कॉमन विषयामध्ये तुम्हाला याच्यामध्ये तुम्ही M A Hindi B Ed असाल तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. इंग्रजी म्हणजे एम ए इंग्रजी बी एड असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. गणित M S C mathematics B Ed असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. विज्ञान, विज्ञानमध्ये तुम्ही जर याच्यामध्ये एम एस सी बायोलॉजी असाल, एम एस सी केमिस्ट्री असाल, एम एस सी फिजिक्स असाल प्लस बी एड असाल तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. M A history B Ed असाल तर अप्लाय करू शकता. M A geography B Ed असाल तर अप्लाय करू शकता. आणि एम एस सी कॉम्प्युटर वगैरे काय असेल तुमचं तरीही तुम्ही इथं अप्लाय करू शकता. आणि याच्यामध्ये नॉन ग्रँट हा शब्द नाही मित्र, पूर्ण ही सरकारी भरती आहे, कारण केंद्रीय विद्यालयामध्ये ही भरती असल्यामुळे तुम्ही इथं जरूर अप्लाय करायला. त्याच्यानंतर ट्रेन ग्रॅज्युएट टीचर म्हणजे तुमची जी काही डिग्री असेल, डिग्री प्लस बी एड, असे दोन हजार सातशे चौऱ्याण्णव पदे निघाले. किती आहेत? दोन हजार सातशे चौऱ्याण्णव पदे आहेत. फार मोठी भरती ही निघालेली आहे, त्यामुळे आपण वेळ वाया न घालवता ताबडतोब अप्लाय करायला पाहिजे. याच्यासाठी प्रशिक्षित पदवीधर, प्रशिक्षित पदवीधर म्हणजे तुम्ही बी ए बी एड असाल, बी एस सी बी एड असाल आणि तुमचे वेगवेगळे विषय आहेत ते विषय इथं दिलेले आहेत त्यांनी. पदांसाठी हिंदी म्हणजे बी ए हिंदी बी एड अशा टाईपचं क्वालिफिकेशन. इंग्रजी, सामाजिक विज्ञान, संस्कृत, गणित, विज्ञान आणि विशेष शिक्षक यासारख्या विषयांमध्ये दोन हजार सातशे चौऱ्याण्णव पदे जाहीर करण्यात आली आहेत. केंद्रीय विद्यालयामध्ये हे जे पद आहेत हे त्यांना भरायचे आहेत. त्याच्यासाठीच रजिस्ट्रेशन अर्ज कसा करावा हे आपल्याला याच्या पुढे बघायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढे आपल्याला बघायचं आहे की प्रायमरी टीचरचे किती पदे याच्यामध्ये निघालेले आहेत. तर बघा, प्रायमरी टीचर तीन नंबरचा जो मुद्दा आहे तो आहे पी आर टी. यांचे जे पद आहेत ते आहेत तीन हजार तीनशे पासष्ट प्रायमरी टीचरचे. त्याच्यामध्ये H S C B Ed याचं क्वालिफिकेशन त्यांनी दिलेलं आहे. प्राथमिक शिक्षक पी आर टी भरतीमध्ये सामान्य पी आर टी, विशेष शिक्षण पी आर टी आणि पी आर टी संगीत या पदामध्ये तीन हजार तीनशे पासष्ट रिक्त जागा भरायच्या आहेत. तर मित्रो, याच्यामध्ये एक आहे त्यांनी असे विषय दिलेले नाहीत, पण विज्ञान आहे, एच एस सी विज्ञान, H S C art, H S C commerce plus D Ed हे झालेले जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत ते इथं अप्लाय करू.
त्याच्यानंतर आपल्याला फार काही आता याचा आपण पाहिलं एकूण पदे किती आहेत, तर आपण याच्यामध्ये पीजीटी चे पाहिले, टीजीटी चे पाहिले आणि पीआरटी चे पद बघितलेले आहेत. हे किती पद निघालेले आहेत त्याविषयीची आपण याच्यामध्ये आता चर्चा केलेली आहे. आता राहतो महत्वाचा मुद्दा की तुम्हाला याचा अर्ज कसा करायचा आहे, म्हणजे कुठल्या साईटवर आपल्याला जायचं आहे, काय पद्धत आहे अर्ज करायची, हे सुद्धा आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून इथं जाणून घ्यायचं आहे. त्याचे मी सविस्तर जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे इथं देतोय, त्या मुद्द्यावर आपण चर्चा करूया. कारण ही फार मोठी जाहिरात आहे. जवळपास याच्या पीडीएफ मध्ये पंचावन्न ते साठ पदमित्र आलेले आहेत. तर त्याच्यामधले जे काही आपण जर समजा छोटे छोटे महत्वाचे जर पॉइंट घेतले तर त्याचे आपण इथे एक समरी कलेक्ट केलेली आहे आणि या समरीचा वापर करून आपण अर्ज कसा करायचा ते आपल्याला बघायचं आहे. अधिकृत केव्हीएस सीबीएसई वेबसाईट उघडा. आपल्याला जे काही केंद्रीय विद्यालय किंवा सीबीएसई याची जी साईट आहे ती साईट तुम्हाला उघडायचं आहे. मुख्य पानावर दिसणाऱ्या recruitment two thousand twenty five किंवा अप्लाय ऑनलाईन लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला जसं जे होम पेज आहे ते होम पेजवर तुम्हाला असं दिसेल की recruitment two thousand twenty five दिसेल किंवा अप्लाय ऑनलाईन असं दिसेल, तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपलं नवीन रजिस्ट्रेशन करा, मोबाईल नंबर व ईमेल I D आवश्यक टाकायचं आहे तुम्हाला. तिथे तुम्हाला काय करायचं आहे तर त्या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे हे लक्षात घ्या. मग रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला काय आवश्यक आहे तर तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D ह्या दोन्ही गोष्टी इथं आवश्यक आहेत. योग्य पद निवडा. आता योग्य पद निवडा म्हणजे काय, तर तुमच्या क्वालिफिकेशन नुसार तुम्हाला पद निवडायचं आहे. तुम्हाला पीजीटी साठी अप्लाय करायचं, म्हणजे तुम्ही जर पोस्ट ग्रॅज्युएट असाल, विथ बीएड असेल तुमचं, म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुमचं M A M S C काय बीएड वगैरे जे असेल तर तुम्ही पीजीटी साठी अप्लाय करण्यास लायबल आहात, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. टीजीटी साठी आपल्याला जर समजा आपण ग्रॅज्युएशन बीएड असेल तर आपण टीजीटी साठी अप्लाय करायला पाहिजे. आणि पीआरटी, पीआरटी म्हणजे प्रायमरी टीचर, तर एच एस सी डीएड चे जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत ते याच्यासाठी पीआरटी साठी अप्लाय करू शकतात. आणि नॉन टीचिंग, आता काही त्याच्यामध्ये नॉन टीचिंगच्या पोस्ट आहेत त्या मी इथं घेतल्या नाहीत, पण तिथं दिसतील. जे काही आपले आहेत बंधू ज्यांना नॉन टीचिंग साठी सुद्धा अप्लाय करायचं आहे ते सुद्धा तिथं अप्लाय करू शकतात. अर्ज फॉर्म पूर्ण भरा. तिथं गेल्यानंतर रजिस्ट्रेशन मध्ये जी काही माहिती आहे ती माहिती तुम्हाला पूर्ण भरायची आहे. अर्धवट माहिती भरली तर तुमचा अर्ज मित्र हो रिजेक्ट होऊ शकतो, हे इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे पूर्ण माहिती आपल्याला भरायची आहे. वैयक्तिक माहिती त्याच्यामध्ये भरायची आहे. वैयक्तिक माहितीमध्ये जसं तुमचं नाव, तुमचा ऍड्रेस काय असेल, तुमचा mobile number, email I D, त्याचे कास्ट, तुमचं रिझर्वेशन्स, तुमचे डेट ऑफ बर्थ, ही जी पूर्ण वैयक्तिक माहिती तिथं जे जे विचारलेली आहे ती ती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला तुमची शैक्षणिक पात्रता त्याच्यामध्ये भरायची. म्हणजे शैक्षणिक पात्रता, तर शैक्षणिक पात्रता त्यांनी कुठून विचारली, दहावी पासून विचारली असेल, बारावी विचारली, त्यानंतर ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, त्यानंतर व्यावसायिक शिक्षण, असं जर विचारलं असेल तर जी आपली जेवढी आपली शैक्षणिक पात्रता आहे तेवढी आपण त्याच्यामध्ये तिथं विचारलेली व्यवस्थित भरायला पाहिजे. जर तुम्हाला अनुभव असेल, तुमच्याकडे जर कुठं तुम्ही याच्या अगोदर टीचिंगचा जॉब केला असेल आणि तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल तर अवश्य तिथं तुम्ही तुमचा अनुभव नमूद करू शकता. पण त्याचं तुम्हाला आवश्यक ते प्रमाणपत्र, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुमच्याकडे असायला पाहिजे. या अगोदर जर तुम्ही टीचिंगमध्ये कुठं जर जॉब केला असेल आणि तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल तर तुम्ही अनुभव सुद्धा तिथं भरू शकता. त्यानंतर आवश्यक कागदपत्राचं स्कॅन करा आणि अपलोड करा. बघा, जे जे तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स आहे, त्याच्यानंतर प्रोफेशनल क्वालिफिकेशन्स आहे, म्हणजे तुम्ही पीजी असाल तर मग तुमच्याकडे दहावी पासूनचे सगळे सर्टिफिकेट आहेत ते तुम्हाला स्कॅन करायचे आहेत, त्याचा पीडीएफ फॉर्मॅट तयार करायचा आहे, त्याला विशिष्ट केवी मध्ये कन्व्हर्ट करायचं आहे आणि अपलोड अपलोड करायचं आहे. त्यासोबतच तुमचं कास्ट सर्टिफिकेट, जर तुमचं रिझर्वेशन तुम्हाला लागू असेल तर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट सुद्धा तिथं हे करायला अपलोड करायला पाहिजे. तुमच्याकडे व्हॅलिडिटी असेल त्या कास्टची तर व्हॅलिडिटी सुद्धा अपलोड करायची आहे. म्हणजे एज्युकेशनल, प्रोफेशनल क्वालिफिकेशन्स प्लस तुमचं डेट ऑफ बर्थचं प्रूफ प्लस तुमचं कास्टचं प्रूफ प्लस तुमच्याकडे जर व्हॅलिडिटी असेल तर व्हॅलिडिटी, या सर्व गोष्टी तिथं तुम्हाला अपलोड करायच्या आहेत. त्यानंतर फी ऑनलाईन पद्धतीने भरा. तर इथं तुम्हाला त्याची काही रजिस्ट्रेशन फी त्यांनी ठेवलेली आहे, ती रजिस्ट्रेशन फी सुद्धा भरायची आहे आणि तुम्ही ती रजिस्ट्रेशन फी डेबिट कार्डच्या माध्यमातून भरू शकता, क्रेडिट कार्डच्या माध्यमातून भरू शकता, नेट बँकिंग असेल तुमच्याकडे नेट बँकिंगच्या माध्यमातून भरू शकता, युपीआयचा सुद्धा वापर करू शकता, क्यू आर कोड स्कॅन करून सुद्धा तुम्ही ती फी भरू शकता. आणि खाली जे सबमिटचं बटन आहे त्या सबमिटच्या बटनवर क्लिक करा. पूर्ण अर्ज तुमचा भरल्यानंतर आणि अर्ज सबमिट करा. सबमिट केल्यानंतर त्या अर्जाची, भरलेल्या अर्जाची प्रिंट घ्या मित्र. प्रिंट घेणं फार आवश्यक आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तिथं अर्ज करू शकता आणि ती जी प्रिंट आहे ती तुमच्या फाईलला जतन करून ठेवा आणि त्यानंतर त्याची जी प्रोसेस प्रोसेस आहे, सिलेक्शन प्रोसेस, ती फॉलो करा. मला इंटरव्ह्यूला बोलावतील ते, तुमच्या विषयावर प्रश्न विचारले जातील. ज्या विषयाचे प्रश्न, ज्या विषयात तुम्ही ग्रॅज्युएशन केलेलं आहे, ज्या विषयामध्ये तुम्ही पीजी केलेलं आहे, त्या विषयावर तुम्हाला काही प्रश्न विचारले जातात, तर त्याची तुम्ही आतापासून तयारी करायला पाहिजे. मित्र, जर आपल्याला जॉब मिळवायचा असेल तर कष्ट करावं, त्यासाठी आपलं नॉलेज अपडेट असलं पाहिजे आपल्या विषयाचं. सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून हा व्हिडिओ आपल्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या ज्या जागा निघलेल्या आहेत शिक्षक पदांच्या त्याची आपण चर्चा केलेली आहे. तुम्हाला याचा अवश्य फायदा होणार आहे, कारण फार आपण याच्यामध्ये मोजके पॉइंट घेतलेले आहेत आणि त्या पॉइंटवर आपण चर्चा केलेली आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर याला जरूर सबस्क्राईब करा. आजच्या या चर्चेला इथं पूर्णविराम देतो. धन्यवाद. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल.